अरे समर्थाला आपल्या शाळेची सहल येणार, तू येणारच काय?
हो, येणार आहे की. तू येणारस काय?
नाही.
अरे, सहलीला यायचं, लय भारी भारी असते. देहू, आळंदी, जेजुरी, सिंहगड, पुण्यात लय कुठं कुठं जाणार आहे सहल.
आजीला विचारतो.
बर बर, विचार विचार.
अरे, सहलीत लय मजा असत्या. होय रे, लय सहलीत लय मजा असत्या.
अरे, रात्री आजी आजीला विचारतो. आजी आजी, आमच्या शाळेची सहल जाणार, मी पण जाऊ का?
कुठली सहल? सहल काय नाही, अभ्यास करत बस. पुढच्या वर्षी जा म्हणा.
आजीला घेऊन आता. काय झालं बाळा? काय रडायलास रे बाळा? कुठे जायचंय?
सहलीला.
सहलीला जायचंय? मग रडायलास का बाळा?
आजी लावून
आजी लावून देऊन झाल्या वय. अगं आहे का ग? अगं पोरग सहलीला जाऊ दे की ग.
पंधराशे रुपये फी भरायची आहे, कुठला आणायचे पैसे?
अगं असू दे ग. पंधराशे रुपये म्हणजे माझ्या तीन दिवसाचा पगार हाय. आणि पहिली ते दहावी पर्यंत मला तर कुठं पाठवल्यास, त्यावेळी आपली परिस्थिती गरिबीची होती ग. खरं आता आपली परिस्थिती सुधारल्या आणि आपलं आता पोरग पण हुशार हाय, अभ्यास करते चांगलं, खेळात चांगलं हाय. आणि माझ्या लेकराला अं, सहलीला पाठवूया आपण. मोठं झाल्यावर ना नोकरीला लागेल, त्याच्याकडे पैसा मस्त येईल, पण शाळेच्या सहलीचा आनंद परत मिळत नाही. म्हणून माझ्या लेकराला काय पण करू, माझ्या जीवाचं रान करू, पण माझ्या लेकराला सहलीला पाठवायचं म्हणजे पाठवायचंच. गप्र बाळा, रडू नको बाळा. काय मला एक सहलीला जाता आलं नाही, त्यावेळी परिस्थिती गरीब होती, पण हे ह्यो आनंद परत माझ्या लेकाला मी हिसकावून घेणार नाही. ह्यो आनंद माझ्या लेकराला काय पण होऊ दे, पण मी सहलीला पाठवणारच. अगं त्याची सगळी मित्र पण जाणार आहेत, मग पोरग जर सहल गेल्यावर ना एकटं घरात राहिलं त्याला दुःख होणार काही नाही. म्हणून माझ्या लेकराला काय पण होऊ दे, पण मी सहलीला पाठवणारच. बाळा, सरांना सांग उद्या की मी सहलीला येणार आहे म्हणून सांग.
माझ्या मित्रांनी सांगतो, अनिल आणि शिवनंदनाला मी सहलीला येणार आहे.
हा, सांगून ये, जा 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 जा.
फुलांशी कधी वाढले हे दुरावे कळेना जुरे बाग आता सुनी सुनी सारी का कळेनाशी हरवली पाखरे हरवली पाखरे.